छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिनानिमित्त अमनापूर येथे रक्तदान शिबिरोत्साह अकरा मार्च छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी हा दिवस महाराष्ट्र आणि केंद्र सरकारने राष्ट्रीय रक्तदान दिवस म्हणून जाहीर करावा या मागणीसाठी अमनापूर तालुका पोलूस येथे रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आलेलं होतं रक्तदानातून जागू या बलिदानाच्या स्मृती या जिल्हा काँग्रेस सरचिटणीचे वैभव उगळे विठ्ठलवाढीचे माजी सरपंच शरद उगळे यांच्या संकल्पनेला प्रतिसाद देत एकशे आठ रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता शिबिराचे उद्घाटन भारतीय सैन्य दलातील जवान प्रवीण कुंभार यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी आमणापूरचे माजी सरपंच विश्वनाथ सूर्यवंशी माजी उपसरपंच अशोक काटे राजाराम राडे अक्षय राडे वैभव राडे सुरेश मुळी अमित गोरड सुशांत राडे अक्षय उगळे हर्षद तातुगडे अमोल वाळवेकर महेश भोसले प्रसाद कांबळे सोहासर्यवंशी प्राध्यापक रामभाऊ उगळे मित्रमंडळ आणि युवाशक्ती आमणापूर विठ्ठलवाडी येथील युवक उपस्थित होते या प्रसंगी छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली अर्पण केली या शिबा शिबिरास मिरज सर्जिकल इन्स्टिट्यूट ब्लड बँक यांचे सौजन्य लाभले आमणापूर गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस हा राष्ट्रीय रक्तदानी जाहीर व्हावा म्हणून सलग चौथ्या वर्षी अम्नापूर गावामध्ये रक्तदान शिबिर घेण्याचं काम प्राध्यापक रामबाबुळे मित्रमंडळाच्या वतीने घेतलेलं आहे या रक्तदानाच्या मागचा महत्त्वाचा विषय असा आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावावर कॅलेंडरमध्ये एकही दिवस नाही म्हणून गेले चार वर्ष सातत्याने मी प्रयत्न करतो आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा रक्ताचा शेवटचा ठेम या मातीमध्ये अकरा मार्चला सांडला तो दिवस राष्ट्रीय रक्तदान दिन व्हावा कारण छत्रपतीवर प्रेम करणारे असंख्य लोक आहेत या दिवशी जर रक्तदान दिन जाहीर झाला अखंड देशाला तर जगाला रक्त पुळेल एवढे एकाच दिवसामध्ये रक्तदान होईल आणि हा दिवस लवकरात लवकर शासनाने राष्ट्रीय रक्तदान दिन जाहीर करावा हीच आमची या निमित्तानं शासनाकडे मागणी आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी अमनापूर